जुन्नर तालुक्यामध्ये यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड होते. गेल्या महिन्याभरापासून कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत, परंतु शेतकरी आपण पाहतो चार पैसे त्यातून मिळतील हे आशेने शेतकरी कांद्याची लागवड करतो. सध्या मिळत असलेले बाजारभाव पाहता शेतकरी भविष्यकाळाचा विचार निश्चित करणार आहे, परंतु दुसरी पिकं घेणार तरी कुठली? कुठल्या पिकाला सध्या बाजारभाव आहेत? कांदा असं एकमेव पीक आहे की किमान बाजारभाव नसले ते साठवून ठेवलं ठेव ठेवता येतं आणि नंतर चार पैसे मिळत आहेत. आज जी कांद्याची लागवड होते, कांद्याची रोपं तयार करणं, महागडं बी घेणं, कांद्याची सरी पाडायला तीन ते चार हजार रुपये कधी खर्च करणं, ह्या सगळ्या आई बहिणींना कामाला बोलवताना सातशे आठशे रुपये रोज देणं, जास्त रोज दिला शेतकऱ्याची म्हणजे जास्त पैसे जातात अशी बातमी केली तरी या लोकांच्या मुळावर तुम्ही उठले का अशी पण टीका होते. शेवटी शेतकरी जगला तर सगळे जगतील. आता ह्या सगळ्या महिला मंडळी आज कांदा लागवड करायला या ठिकाणी आहेत. आपण त्यांची बाजू घेत नाही किंवा त्यांना बदनाम पण करत नाही, परंतु त्यांना सध्या मिळत असलेला रोज योग्य आहे का, शेतकऱ्याची फसवणूक होते का किंवा शेतकऱ्याचा तोटा होतो का, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. ताई नमस्कार, काय नाव आपलं,
कल्पना बाबासाहेब मोरे,
गाव कुठलं?
गाव शिर्डी.
शिर्डी. मग इकडे आले कांदे लावायला?
इथं दहा वर्षापासून पो इथं आले पोट भरायला.
असे इकडेच राहता. काय रोज आहे?
हं. पाचशे रुपये, दहा ते पाच.
दहा ते पाच, पाचशे रुपये.
हां हं, एक तास.
जेवणाची सुट्टी किती वेळ? आता कधी कधी अशी चर्चा होते, आता आपल्याकडे रोज कमी आहे परंतु उदयपूर साईडला आठशे ते नऊशे रुपये रोज आहे. मग शेतकऱ्याच्या कांद्यालाही बाजारभाव नाही, मजुरांना एवढा रोज कसं परवडतं शेतकऱ्याला? का रोज कमीच आहे, अजून द्यायला पाहिजे?
नाही, मापात आहे रोज. शेतकरी पण नाही मिळाला पाहिजे आणि मजूर पण नाही मिळाले पाहिजे, मापात आहे. दहा ते पाच.
कांद्याला बाजारभाव पण नाही आता.
बाजारभाव पण नंतर येतो ना. पण आता शेतकरी आता ग- मजुराला पण परवडलं पाहिजे ना. मजुराला पण आता बाजार बिजार आता विचार करा तुम्ही, तेलाला भाव किंवा खायला प्यायला किती मा लागत आहे, जास्त लागत आहे ना, त्याच्यामुळं.
आता लागवड कोणाच्या शेतामध्ये करताय?
त्यांचं ना बाळू मेंढे.
पण चला नाव माहित नसेल. किती बाळू मेंढे, किती महिला आहेत?
हां, महिला स- सत्तावीस म सत्तावीसशे.
सत्तावीस महिला.
हां, दहा वाजता,
सकाळी यायचं दहा वाजता, पाच वाजता जायचं.
पाच वाजता जायचं.
जाता येता कसे पाईप आहे का स्वतंत्र गाडी?
नाही, गाडीवर, स्वतःच्या गाडीवर. आम आमचीच आहे.
गाडी कोणाची? अच्छा, गाडी तुमचीच आहे.
हां.
अरे मग मजाच आहे मग.
<laughs>
मग काय तुम्हाला पुढच्या सीटावर जागा.
नाही, तसं काय नाही, आपण सगळे सारखेच. मजूर म्हणजे आपण सगळे सारखे. गाडी घेतली म्हणजे काय लय मोठं झालं का आपण?
आता तुमची काय अशी महिलांची युनियन गँग वगैरे असं काय आहे का?
हा, गँग आहे ना आपली. हेच म्हणजे युनियन म्हणजे कसं,
हा म्हणजे तुमची अशी कमिटी सगळा ग्रुप असा, मग ग्रुपचा प्रमुख कोण?
हा सगळा ग्रुप आहे ना आपला बायांचा. आम्हीच आहे, मीच आहे.
मग त्याचं काही कमिशन वगैरे मिळतं का?
नाही, कमिशन नाही, काहीच नाही. त्यांची मजुरी भेट नाही, मी त्यांच्या संग काम करते. त्यांना पाचशे रोज तर मला पाचशे रोज, फक्त माझं गाडी भाडं मला भेटत बस, याच्या उपर काहीच नाही. एक रुपया पण नाही बायांमधून.
यंदाच्या वर्षी कांद्याची लागवड कुठे कुठे केली?
काळवाडीला केली, अं, मांजरवाडी, अं, खोडज आणि असं चौदा नंबरला.
किती दिवसांपासून लागवड चालू आहे म्हणजे आता ह्या वर्षी?
या वर्षी आता आम्ही पंधरा तारखेपासून चालू केली.
म्हणजे पंधरा दिवस झाले.
जास्त नाही या वर्षी घेतली नाही. हा, पंधरा दिवस झाले. या वर्षी जास्त नाही घेतली, खुरपणी बिरपणी जास्त केली. या वर्षी बाई थोडी कमी होती लागवडीला, पण आता झाली त्याच्यामुळे केली सुरुवात.
आता कांद्याचे बाजारभाव पडलेले आहेत, शेतकरी कांद्याची लागवड करतोय, केंद्र सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षित आहे?
असं वाढले पाहिजे ना असं.
बाजार वाढले पाहिजे.
हा,
ताई, तुमचं कुठलं गाव?
आम्ही ओतूरचे.
ओतूरचे. ताई, तुम्ही कुठले?
मी बडे मळ्यातले.
बडेमळे म्हणजे इथले कांदळीचे. आता जो- रोज जो आहे पाचशे रुपये, हा योग्य आहे, कमी आहे का जास्त द्यायला पाहिजे?
हे आता रोजगार वा आपला महागाई एवढी, तेल डबा एवढं तीन हजारला केल्याच्या मा- प्रमाणे मला वाटतं रोज तर ते पाचशेच घेतो त्या मानाने. काही ठिकाणी तरी जास्त रोज आहे, पण शेतकरी पण नाही मिळाला पाहिजे, रोजगार पण नाही मिळाले पाहिजे, सगळ्यांचा विचार केला पाहिजे पहिली गोष्ट.
काय तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, बरोबर.
ते म्हणतात तेच.
हो हो.
ते म्हणले उद्या विहिरीत उडी मारायची, मारायची का?
नाही नाही.
तसं नाही हो, विहिरीत कशाला उडी मारायची?
मग काय तुमचं मत काय? त्यांनी त्यांचं मत सांगितलं.
बरोबर आहे, शेतकऱ्याला परवडलं पाहिजे रोजाप्रमाणे.
आपल्याला आज नाही काम करायचं, वर्ष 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 गाडी चालवायला.
आज नाही करायचं, आम्हाला वर्षभर करायचंय काम. एक दिवस पण खाडा नाही झाला पाहिजे.
एक निश्चित आहे, जगाचा पोशिंदा तो बळीराजा. हा बळीराजा जगला तर त्याच्यावर अवलंबून असलेले इतर व्यावसायिक सुद्धा जगू शकतात. आता ही सगळी मजूर मंडळी ती सुद्धा शेतकरीच आहेत. सध्याची प्रचंड महागाई पाहता पाचशे, सहाशे, सातशे रुपये रोज सुद्धा परवडत नाही. त्याच्या मालाला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी सध्या खूप अडचणीमध्ये आहे. एकंदरीत सध्या शेतकऱ्याची अवस्था मुखी बिचारी अशीच झालेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार या संदर्भामध्ये शेतकऱ्यांसाठी काही उपाययोजना करील, त्यांच्या शेतामध्ये पिकवलेल्या शेतीमालाला चांगला बाजारभाव कशा पद्धतीनं मिळेल याबाबतची काळजी घेईल, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.